आपण आता pattern fill ची माहिती घेऊया. सर्वप्रथम ज्याच्यामध्ये fill भरायचा आहे तो एलिमेंट सिलेक्ट करा आणि fill टूलमध्ये क्लिक केल्यावर त्यातून येणारा pattern fill हा ऑप्शन निवडा. असा एक मेनू येईल. या मेनूमधला पहिला टू कलर ऑप्शन सिलेक्ट करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर बरेच डिझाईन्स तुम्हाला दिसतील, त्यातील तुम्हाला पाहिजे ते डिझाईन घ्या. या ठिकाणी मी पहिले डिझाईन घेतलेले आहे आणि हा पांढरा रंग आहे त्याची बॅकग्राऊंड ती मी आता लाल करतोय. आणि हे डिझाईन चार इंचाचं आहे, ते खूप मोठं होईल, ते जरा कमी करून अर्धा इंचाचं करतो आणि ओके म्हणतो की पहिल्या चौकोनामध्ये टू कलर हा pattern fill भरला जाईल. दुसऱ्या चौकोनावर क्लिक करतो, पुन्हा pattern fill चा मेनू घेतो, यावेळेला फुल कलर हा ऑप्शन सिलेक्ट करतो आणि ह्या इकडे पुन्हा हे डिझाईन जर असे लहान करतो, ओके म्हणतो. दुसऱ्याच्या चौकोनात फुल कलर भरला गेलेला आहे आणि तिसरा चौकोन सिलेक्ट करतो, पुन्हा pattern fill ला जातो, जो मेनू येईल त्याच्यामध्ये बिटमॅप कलर सिलेक्ट करतो, डिझाईन जरा कमी करतो. हे डिझाईन तेवढेसे चांगले नाही आहे, दुसरा एखादा pattern मी सिलेक्ट करतो बिटमॅपमधला. हां, ह्या इकडे हे डिझाईन चांगलं वाटतं, ठीक आहे. अशा प्रकारे या तीन चौकोनात मी तीन pattern fill भरलेले आहेत. पहिल्यामध्ये टू कलर, दुसऱ्यामध्ये फुल कलर आणि तिसऱ्यामध्ये बिटमॅप.